लग्न जमविताना तपासला जातोय मुलाचा सिबिल लग्न जमविताना फक्त जन्मपत्रिका व जात होत्या मात्र मुलांची आर्थिक पत्रिका सुद्धा पाहण्याचे म्हणजेच मुलाचा सिबिल स्कोअर चेक करण्याचा प्रकारही वाढला आहे आपली मुलगी ज्याच्या सोबत लग्न करून आयुष्य व्यथित करणार आहे त्या मुलाचे आर्थिक व्यवहार कसा आहे मुलावर काही कर्ज तर नाही ना हे ना, सिबिल स्कोरच्या माध्यमातून तपासण्याचे काम सध्या मुलीकडचे कर्ज असेल तर लग्न मोडण्यात येत आहे आम्ही जवळजवळ अठरा वर्षापासून या विवाह संस्थेमध्ये लग्न जमवण्याचं काम करतोय मी आतापर्यंत अठरा वर्षात जवळजवळ हजारो विवाह जमवलेत पण मुलींच्या अपेक्षा एवढ्या भयंकर वाढलेल्या आहेत की त्या मुलीच्या घरच्यांना का स्वतःचा पुणे शहरी भागात रूम पण पाहिजे त्यांचं गावाला घर पण बांगला पण पाहिजे शेती पण चांगली पाहिजे पोरगा पण पोराचं सिव्हिल पण चांगलं पाहिजे त्याच्यावर काही कर्ज आहे का ते पण पाहिलं जातं या सगळ्या गोष्टी मुलीचे नातेवाईक आई वडील सगळी चौ चौकशी करतात आम्हाला सुद्धा चौकशी करायला सांगतात आणि त्याच्यानंतरच त्या मुलीच्या घरचे मुलाच्या बाबतीत त्यांना हो करार्थी उत्तर देतात जर त्याच्यामध्ये काही जर चुकीचं जाणवलं तर किंवा त्यांना वाटलं की बाबा नाही इथं मुलावर कर्ज आहे बाकीच्या गोष्टी क्लिअर त्याचं कामाची पद्धत किंवा त्याच्या कंपनीचा जे हे ते व्यवस्थित नाही तर तिथं ते तो विवाह कॅन्सल करून टाकतात ते सिव्हिल तुम्ही म्हटला सिव्हिल विचारता आतापर्यंत फक्त प्रॉपर्टी विचारली होती सिव्हिल कधी विचारला जातोय हां सिविल आता, हा, आता जवळजवळ तीन चार वर्षापासून ह्या प्रथा पडलेली आहे की त्या मुलावर कर्ज आहे का त्याचा सिविल कसं आहे हे सगळं चेक केलं जातं आणि मगच पुढे निर्णय घेतला जातो लग्नाचा मुलीच्या घरच्यांचं असं आम्हाला हे येत आहे मुलगी बघायला आले हां तुमच्या मुलासाठी तुम्ही मुलगी पाहताय बरोबर काय काय अपेक्षा असतं मुलींकडून घरं सांभाळणं मुलामुलीचे स्वभाव एकमेकाचे जुळले पाहिजेत त्यांचं पुढं लाईफ चांगलं व्हावा आणि आता एक नवीन फंड आले आहे सी बी एस त्याच्यात त्यांचं एकमेकाचं काय व्यवहार आर्थिक सगळं जुळलं पाहिजे दुसरी गोष्ट त्यांचे स्वभाव काही प्रॉपर्टी बघतात बँक बॅलन्स बघतात शेती किती आहे गाडी आहे का बंगला आहे हे सगळं चेक करतात आणि नंतरच ते एकमेकाला जुळून घेतात आता तुम्ही स्वतःसाठी मुलासाठी मुलगी पाहताय हो तुम्हाला काय अडचणी येतात काय काय मागण्या सांगतात मुलीकडून खूप अपेक्षा येतात आम्हाला एवढी जमीन पाहिजे मुंबईला सर्व्हिसला पाहिजे पुण्याला सर्विसला पाहिजे तर सध्या गाव ग्रामीण भागामध्ये तो फोफ कमी आहे शिटीमध्ये जास्त लोक हे करतात आता हे सीबीएल स्कोरचं पण आलं याच्या काय अडचणी ह्याच्या अडचणी आता बघू पुढे कसं होईल काय होईल सीबीएसचं आता काय काय इन्क्वायरी आहे त्याच्यात सगळं होऊन जाईल बघता